नमस्कार. कल्याण ग्रामीण विधानसभा मतदारसंघातील सर्व नागरिकांना माझा जय महाराष्ट्र. वीस नोव्हेंबर रोजी आपण सर्वजण विधानसभा निवडणुकीसाठी मतदान करणार आहोत. सव्वा दोन वर्षात आपण सर्वच क्षेत्रात भारी काम केले. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, लाडका युवा लाडका शेतकरी योजना माध्यमातून सर्वच घटकांना खऱ्या अर्थाने न्याय दिला आहे. कल्याण ग्रामीणमध्ये खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या प्रयत्नाने अनेक प्रकल्प मार्गी लागले. आता राजेश मोरे कल्याण ग्रामीणच्या दत्तनगर भागातील पाच टर्म नगरसेवक आहेत. डोंबिवली शहर प्रमुख म्हणूनही राजेशने आपल्या कामाची छाप पाडली आहे. राजेश मोरे हाडाचा शिवसैनिक आणि कार्यकर्ता आहे. शिवसेनेच्या धनुष्यबाण या चिन्हावर यंदा महायुतीचा उमेदवार म्हणून राजेश रिंगणात आहे. सर्वसामान्य जनतेच्या हाकेला धावून जाणारा आणि चोवीस तास उपलब्ध असणारा असा राजेश मोरे हा हक्काचा माणूस आहे. आपण येत्या वीस तारखेला मतदान केंद्रावर जाऊन धनुष्यबाण चिन्हासमोरलं बटन दाबून राजेश मोरे याला भरघोस मताने विजयी करा. आपल्याला कल्याण ग्रामीणचा सर्वांगीण विकास करायचा आहे. या भागातून अनेक महत्त्वाकांक्षी प्रकल्प सुरू आहेत. त्यात खोडा घालण्याचं काम काही लोकांनी केलं. काम कमी बडबड जास्त अशी काहींची स्थिती आहे. मात्र त्या खोडा घालणाऱ्यांना जोडा दाखवायची वेळ आली आहे. आपण गेल्या दहा वर्षात विधानसभेत दोघांना संधी दिली, आता राजेश मोरे याला संधी देण्याची वेळ आली आहे. आपण आधी शिवसेनेचा खासदार निवडून दिला, आता आमदारही शिवसेनेचाच निवडून द्या. राजेशला आपण आमदार म्हणून निवडून दिल्यास तो आपल्या सर्वांच्या सेवेसाठी चोवीस तास काम करेल, याची मी तुम्हाला सर्वांना शाश्वती देतो, खात्री देतो. तर येत्या वीस नोव्हेंबरला आपल्या शिवसेनेच्या धनुष्यबाण चिन्हासमोरील बटन दाबून राजेशला प्रचंड मताने विजयी करा. राजेश मोरे यांना मत म्हणजे महायुतीला मत, राजेश मोरे यांना मत म्हणजे तुमच्या एकनाथ शिंदेला मत, असं समजून मतदान करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.